आई ग तुझा जावाई, आई ग तुझा जावाई, तुला लाडका, आई ग तुझा जावाई, तुला लाडका. कसा माग लागला बाई कडू दोडका, कसा माग लागला बाई कडू दोडका, कसा माग लागला बाई कडू दोडका, कसा माग लागला बाई कडू दोडका. आठ मुली वाईट चाली. ए, ए, ए. का पाहिजे? आठ मुली वाईट चाली, करती बहु अन्यवार, अन बहु अन्यवार करती ग बाई याचेच सहा पोर.
मग मला बी 16 लेकरं जन्मली, एक बी गुणाचं नको. हा, हो का, हिच्यात आहे दोन चार. हे सगळा स्वामीचा कारभार आहे.
आठ मुली वाईट चाली, करती बाई बहु अन्यवार, अन बहु अन्यवार करती बाई याचेच ग हे सहा पोर. हा, पुरे पुरे संसार बाई मला पुरे पुरे संसार, पुरे पुरे संसार बाई मला पुरे पुरे संसार.
हा, पुरे पुरे संसार. हो. शेंडफळ आणलं काय ग?
ही लाक्ष आहे बघा, परवा जन्मले 3 महिन्याखाली. मग कसं आहे रे, किती लेख नाही रे. नीट बस, नीट बस.
तिडी तिडी घाल, तिडी घाल कमरेला.
नीट बस. उतर खाली, उतर मुडद्या.
मुडक्यात जड आहे काय?
मुडद्या जड नाही, हे ना अगरबत्तीचा वास केलंय.
अगरबत्तीचा वास आहे.
माये.
नवा अगरबत्तीचा वास होता, मग ओळखून तर घेऊन यायचं नीट. कुठली अगरबत्ती आहे काय नाही.
ती चपटी अगरबत्ती दिसू लागली मला. हा.
उतर मुडदे उतर.
शेवटचं जन्मलंय, बापावर गेलाय मुडदा, बाप बी असलाच आणि ह्यानं बी असलाच.
बाप बिडे फुकू आहे.
बाई याचे घर कसे उभे केले पाच वासे, इकडून तिकडं तिकडून इकडं वार जात असे ग बाई.
सासू आंधळी, सासरा पांगळा, हे नवरा माझा बाई भोळा. जनी म्हणे गुरुकृपे हा संसार पाहिला मी डोळा. ऐका, परवा हिच्या माईला बघाय गेलती म्या. आत्या कशी हसू लागल्या बघ आत्या, चष्म्याची खुदू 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 खुदू. परवा हिच्या माईला बघाय गेलती.
ह्याच्या मायला, ह्याच्या मायला म्हणजे काय सासूबाई?
तुला आता उजळलंय मुर्दा. वाघार म्हणलं मला वाघार. सोन्याची सुपली, मोत्या पवळ्यानं गुपली. एवढ्या लोकात मला वाघार म्हणलं, हिच्या तोंडावर भांडी कुत्री मुतली.
नवरा किती बोलते, नवरा असं बोलते का? नवरा आहे. हा, आता उठला बघ, सरळ उठला बघ.
गुडघे टेकून उठला रे.
सरळ उठला.
मला म्हणते भांडी कुत्री मुतली.
आला बा बकेट घेऊन.
अगं, चैत्राच्या महिन्यात ऊन लागला तू धरलं होतं छत्री. अ बाळू, come on, come on, Ismail, come on, come on.
Balu, चला मुक्ती गाळू.
हळूहळू झालं. हा, काय म्हणती ग?
हा, तिला जे
नवऱ्याला काय म्हणती ग?
राहील का माझी?
मला म्हणते भांडी कुत्री मुतली.
होय का?
चैत्राच्या महिन्यात ऊन लागला तू धरलो होतं छत्री आणि नवऱ्याला नीट बोलाव काय भांडी कुत्री.
काकू ना वहिनी म्हणा मला, वहिनी. हा. होय.